एमआयडीसी परिसरात 39 किलो गांजा, 13 लाखांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर ग्रामीण पोलिसांची कारवाई. अहिल्यानगर एमआयडीसी परिसरात अवैधरित्या विक्रीसाठी आणलेला गांजा बाळगणाऱ्या इसमांवर उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर ग्रामीण यांच्या पथकाने कारवाई केली आहे. दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी श्री शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी, अहिल्यानगर ग्रामीण विभाग यांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर त्यांच्या अधिपत्याखालील पथकाने विळदघाट परिसरात छापा टाकला. या कारवाईत चारचाकी वाहनातून विक्रीसाठी आणलेला अंदाजे 39 किलो वजनाचा व 13,75,260 रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला. तसेच सदर चारचाकी वाहन ताब्यात घेण्यात आले असून गांजा बाळगणारे तीन इसम पोलिसांच्या ताब्यात आहेत. या प्रकरणी पोका रणजित जाधव यांच्या फिर्यादीवरून सतीश विजय शिंदे, वय 40, राहणार निमगाव गांगडा, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर, अशोक माणिकराव तरटे, वय 68, राहणार कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड आणि परसराम आनंदा परकाळे, वय 65, राहणार पिंपरी घुमरी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या तिघांविरुद्ध गुंगीकारक औषधे आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ कायदा 1985चे कलम 8 क, 20 ब, इ, क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोसई विकास जाधव, एमआयडीसी पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी, अहिल्यानगर ग्रामीण, मपोनी ज्योती गडकरी, पोसई विकास जाधव, पोहेका गणेश धुमाळ, पोहेको देविदास खेडकर, पोका रणजित जाधव, पोका सचिन वीर, पोका निखिल मुरुमकर, पोको किशोर जाधव आणि पोका नितीन शिंदे यांच्या पथकाने केली आहे. Thokhashahinews24 साठी शेख शफीक मनियार.